नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. बघितलं ना भाजी किती छान झालेली आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरातील साहित्यातच होणारी ही रेसिपी आहे. चला तर लगेच तयारीला लागू. अतिशय रुचकर अशी ही भाजी झालेली आहे आज आणि तुम्हाला बाहेरून येथे काहीही आणायचं नाही. तर चला, आणि यात ज्या भाज्या दाखवल्या त्यात तुम्ही इतरही भाज्या वाढू शकता. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा, थोडा कढीपत्ता, आलं, लसूण आणि टॅमॅटो अशी प्युरी करून बाजूला ठेवा. तर कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये आता आपल्याला भाज्या परतून घ्यायच्या आहे. तर मी सर्वप्रथम इथे बटाटे परतून घेते. नंतर त्यामध्येच 1 मिनिट कमी गॅसवर बटाटे व्यवस्थित तेलात परतून घेतले. नंतर त्यामध्येच फ्लावर परतून घेतली, तीही 1 मिनिट बरं का. नंतर त्यामध्ये घेवड्याच्या शेंगा टाका, म्हणजेच बीन्स, तेही व्यवस्थित परतून घ्या. आणि नंतर त्यामध्ये ढोबळी मिरची टाका आणि नंतर वाटाणे टाका. तर यातल्या भाज्या तुम्ही कमी जास्त प्रमाणही करू शकता किंवा काही नसतील नाही टाकल्या तरी चालेल, पण शिमला मिरची असली तर भाजीला टेस्ट खूपच छान लागते, तर नक्की ती टाका. तर अशा पद्धतीने मी 1 ते 1.5 मिनिट परतून कमी गॅसवर 1 मिनिट वाफून घेतलेली आहे ही भाजी आणि काढून घेतलेली आहे. तर तुम्हीही अशाच पद्धतीने करा, त्याने चवेत फरक पडतो आणि भाजी पटकन शिजते, कारण आपल्याला खूप असं पाणी टाकून ही भाजी शिजवायची नाही. तर हे बघा, आता थोडं तेल पण उरलं आहे, तर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही तेल करू शकता. तर मी थोडंसं तेल टाकून त्यामध्ये आठवणीने एक दालचिनीचा तुकडा टाका, 2-3 छोटे छोटे तेजपान टाका, आठवणीने अर्धा चमचा बडीशोप टाका आणि येथे मी शहाजिरे वापरलेले आहे. आता तुमच्या आवडीनुसार शहाजिरेने टेस्टमध्ये फरक पडतो. आणि ती टॅमॅटो प्युरी किंवा तो मसाला आपण वाटून ठेवला होता ना, तो जवळजवळ कमी गॅसवर 1 ते 1.5 मिनिट व्यवस्थित परतवून घेतला, कारण आपण कांदा भाजलेला नव्हता. तर त्यामध्ये तुमच्या आवडीनुसार लाल तिखट, हळद आणि आठवणीने हा एक मसाला टाका. तो कुठला? किचन किंग मसाला. हॉटेलमध्येही ह्या किचन किंग मसाल्याचाच वापर जास्त केला जातो, तर तुम्हीही करा एकदा आणि खरंच खूप टेस्टमध्ये फरक पडतो. बघता, अगदी घरातील साहित्यात होणारी ही रेसिपी आहे, सोपी आहे आणि एवढा किचन किंग मसाला आणि जे कच्चे मसाले टाकले आहे ना, त्याचा वापर करूनच ही भाजी छान होते. तर मग सर्व काही मसाले परतून तुम्हाला किती पाणी घालायचे पाणी घाला आणि त्यामध्ये त्या भाज्या टाकून द्या. चवेपुरतं मीठ टाका आणि एक आठवण द्यायची राहिली की हिंगसुद्धा या भाजीला आठवणीने टाका. आता मी ही भाजी कमी गॅसवर 5 मिनिट मस्त वाफून घेतलेली आहे. बघा किती छान दिसत आहे आणि घरात अतिशय सुगंध पसरलेला आहे. केव्हा ही भाजी खाईल असं झालेलं आहे. तुम्ही भाताबरोबर खा अथवा ही तोंडी लावा, चपाती भाकरीबरोबर, पुरीबरोबरही खाऊ शकता. अतिशय रुचकर झालेली आहे. तर इथे तुम्हाला एक सांगायचं आहे की तुम्ही दही टाकून ही भाजी खाऊ शकता किंवा लिंबू पिळूनही खाऊ शकता. तेव्हा मैत्रिणींनो, चला तर पटापट सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम, फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. रोज 12 वाजता अशा रेसिपी असतात, तेही बघत जा. तेव्हा बाय. मी पुन्हा येईल अशा छान छान आणि रुचकर रेसिपी घेऊन. आणखीन एक सांगायचं असं की आता दिवाळीच्या पदार्थांची पण खूप छान छान अशा रेसिप्यांची सुरुवात झालेली आहे, तर तेही बघा. आणि आपला अनारसेचा व्हिडिओ खूप प्रसिद्ध झालेला आहे, तोही बघा. नक्की तो व्हिडिओ बघून तुम्हाला अनारसे येतीलच याची मी फुल गॅरंटी देते. तेव्हा बाय. मी पुन्हा येईल अशा छान छान रेसिपी घेऊन. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा.